18 फेब्रुवारी 2020, पश्चिम बंगालमधील दुर्गापूरच्या एका छोट्या भागात सकाळच्या वेळात सगळी शांतता होती. रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती. लोक हळूहळू सकाळच्या आपापल्या कामांसाठी बाहेर पडत होते. जवळच एक कालवा होता. त्याचं पाणी पहाटेच्या प्रकाशात शांतपणे वाहत होतं. तेव्हाच काही लोकांनी कालव्याजवळ काहीतरी विचित्र पाहिलं. दोन वस्तू जोरजोरात पेटत होत्या. सुरुवातीला कोणालाच काही कळेना, पण जसजसे लोक जवळ गेले तेव्हा त्यांच्या अंगावर शहारा आला. जळणाऱ्या त्या वस्तू माणसांसारख्या दिसत होत्या. घाबरलेले लोक लगेचच कालव्यातून पाणी काढून आगीत टाकायला लागले. आग हळूहळू विझली आणि जे समोर आलं ते पाहून सगळेच हादरले. ती दोन माणसांची शरीरं होती. कोणीतरी मुद्दाम त्यांना मारून पेटवून दिलं होतं. हे समजताच सगळीकडे खळबळ उडाली. कोणीतरी ताबडतोब पोलिसांना फोन केला. काही मिनिटात पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी शरीरं तपासली आणि मृत्यूची खात्री पटवली. शवाजवळ एक छोटी पण महत्त्वाची गोष्ट सापडली, करड्या रंगाचे केस. त्यामुळे पोलिसांना वाटलं की यातील एक व्यक्ती तरुण महिला असावी. दोन्ही मृतदेह ताब्यात घेऊन तपासणीसाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. फॉरेन्सिक टीम देखील आली आणि प्रत्येक लहान सहान पुरावा गोळा करू लागली. पोलिसांनी आजूबाजूच्या भागात शोध घ्यायला सुरुवात केली. थोड्याच वेळात एका अंतरावर त्यांना एक खोल खड्डा दिसला. त्यामुळे पोलिसांचा संशय पक्का झाला की ही हत्या होती. मारेकऱ्याने कदाचित शरीरं खड्ड्यात लपवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु काही कारणामुळे ती शरीरं जाळून टाकली आणि तिथून पळ काढला. पण सगळ्यात मोठा प्रश्न हा होता की ही दोन माणसं कोण होती आणि त्यांना असं अमानवी प्रकारे का मारलं गेलं? पोलिसांनी जवळच्या पोलीस ठाण्यांमध्ये विचारणा केली, कोणी हरवलंय का किंवा असं काही घडलंय का की ज्यातून तपास सुरू करता येईल. पण कुठेच काही उपयोगाचं मिळालं नाही. गुन्हा इतका क्रूर होता तितकाच धक्कादायक देखील होता आणि खरा शोध सुरू झाला. त्या दोन निष्पाप जीवांचं खरं नाव काय होतं, त्यांना का मारलं गेलं, हे सगळं का घडलं? नमस्कार, तुम्ही पाहताय ईरी कथा आणि आजची कथा आहे पश्चिम बंगालमधल्या एका डबल मर्डरची, जी कथा प्रत्येक वळणावर वेगळेच पुरावे आणि वेगळेच ट्विस्ट आपल्यासमोर आणते. 20 ते 21 फेब्रुवारी 2020च्या दरम्यान पोलिसांनी ठरवलं की आता जनतेकडून मदत मागायची. त्यांनी आपल्या अधिकृत फेसबुक पेजवरून एक अपडेट शेअर केलं. त्याच दरम्यान फॉरेन्सिक अहवाल आला. त्यात एक मोठा खुलासा झाला की दोघीही मृत व्यक्ती स्त्रिया होत्या. त्यातील एक 22 वर्षांची तरुणी होती तर दुसरी सुमारे 38 ते 40 वयोगटातली महिला होती.
जेव्हा पोलिसांनी फेसबुकवर ही माहिती शेअर केली की दोन महिला हडौरा कालव्याजवळ सापडल्या आहेत, तेव्हा त्यांनी लोकांना आवाहन केलं की काहीही माहिती असल्यास पुढे या आणि मदत करा. 21 फेब्रुवारीला पोलिसांनी हे अपडेट शेअर केलं आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे 22 तारखेला त्यांना एक फोन आला. एका व्यक्तीने सांगितलं की मृत व्यक्ती ह्या त्याच्या फेसबुक फ्रेंड्स होत्या. त्याही त्याच भागात राहत होत्या, परंतु काही दिवसांपासून त्या सोशल मीडियावर ॲक्टिव्ह नाहीत, त्यामुळे कोणालाच त्यांच्याबद्दल काहीही माहिती नाही. त्याला काहीही ठावठिकाणा नव्हता. पोलिसांनी लगेचच त्या व्यक्तीशी संपर्क केला आणि विचारलं की तो त्या महिलांना कसा ओळखतो आणि आणखी काय माहिती देऊ शकतो. त्या व्यक्तीने दोघींचे फेसबुक ID पोलिसांना दिले. हे ID तपासल्यावर पोलिसांनी एक महत्त्वाचा धागा शोधला. त्या खात्यांची नावं होती रमा डे आणि दुसरीचं रिया डे. जसा जसा तपास पुढे गेला तसं तसं एक एक धक्कादायक सत्य समोर येत गेलं. रमा आणि रिया ह्या केवळ सोशल मीडियावरून जोडल्या गेलेल्या नव्हत्या, तर त्या दोघी आई आणि मुलगी होत्या. रमा ही आई तर रिया ही तिची मुलगी होती. हे कळल्यावर बातमी अजून पसरू लागली आणि मग त्यांच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईक हे लोक पुढे यायला लागले. त्यांनी सांगितलं की त्या हडौरा भागात राहत होत्या. या माहितीच्या आधारे पोलिसांनी हडौरा भागात शोध सुरू केला. शेवटी त्यांना एक घर सापडलं जे बंद होतं. त्या घराच्या परिसरात पोलिसांनी मृत महिलांचे फोटो दाखवले आणि विचारलं की कोणी त्यांना ओळखतं का. लोकांशी बोलून पोलिसांनी त्यांचे जुने फोन नंबर मिळवले आणि त्यांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचायला सुरुवात केली. इथेच एक महत्त्वाची माहिती समोर आली. रमा डे हिचं संपूर्ण माहेरचं कुटुंब हे नवी मुंबई इथलं होतं. शोध घेतल्यावर समजलं की रमा हिने 2017मध्ये आपल्या पतीपासून घटस्फोट घेतलेला होता. मात्र त्यामागचं कारण अजूनही कोणालाच ठाऊक नव्हतं. या सगळ्या गोष्टींनी प्रकरण अजून खोल होत गेलं आणि अनेक अनुत्तरित प्रश्न समोर उभे राहिले. घटस्फोटानंतर रमाने हावडामध्ये राहण्याचा निर्णय घेतला. हा भाग तिच्या कुटुंबाच्या घराजवळच होता. त्यावेळी तिची मुलगी रिया ही 8वीत शिकत होती. हडौरा भागात राहायला गेल्यानंतर रमाने रियाला जवळच्या शाळेत दाखल केलं. वर्षे उलटत गेली. रियाने शाळा पूर्ण केली आणि पुढचं शिक्षण सुरू केलं. आपल्या मुलीचं भविष्य उज्ज्वल व्हावं म्हणून रमाने तिला न्यू बराकपूरमधल्या एका कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला. रियासाठी सोयीचं व्हावं म्हणून तिने तिथेच एका भाड्याचं घरही घेतलं. त्यानंतर रिया न्यू बराकपूरला तर रमा हडौरामध्येच राहू लागली. जरी त्या वेगवेगळ्या ठिकाणी राहत होत्या तरी त्या सतत संपर्कात होत्या. पोलिसांनी दोघींच्या शेवटच्या लोकेशन्स आणि फोन कॉल तपासायला सुरुवात केली. त्यात एक नंबर वारंवार दिसत होता. सुदाम हुसेन या व्यक्तीच्या नावावर तो नंबर नोंदवलेला होता.
रमाच्या फोनमध्येही हा नंबर नेहमी दिसायचा. विशेष म्हणजे रियाच्या कॉल रेकॉर्ड्समध्ये देखील तोच नंबर होता. त्यामुळे स्पष्ट झालं की आई आणि मुलगी या दोघीही सुदाम नावाच्या व्यक्तीच्या सतत संपर्कात होत्या. तपास अधिक खोल होत गेला असता अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. कॉल रेकॉर्ड्सवरून रमा आणि रिया दोघीही दररोज तासनतास सुदामशी बोलत असायच्या हे निष्पन्न झालं. हे पाहून पोलिसांना संशय वाटला. त्यांनी तात्काळ सुदाम हुसेन या व्यक्तीचा शोध सुरू केला. शोध घेतल्यानंतर पोलिसांना माहिती मिळाली की सुदाम हुसेन हा न्यू कॉलनी या भागात राहतो. तिथे जाऊन पोलिसांनी चौकशी केली, पण त्यांना एक अनपेक्षित बातमी मिळाली. सुदाम सध्या रुग्णालयात भरती होता. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न लावता तिथे पोहोचून लगेचच त्याची चौकशी सुरू केली. त्याचा गुन्ह्याशी काहीही संबंध नसल्याचं त्याचं म्हणणं होतं. परंतु पोलिसांकडे काही पुरावे होते. त्यांनी सुदामला त्याच्या मोबाईलचा लोकेशन डेटा दाखवला. 17 फेब्रुवारी 2020 रोजी सुदामचं शेवटचं लोकेशन त्याच्या न्यू कॉलनीमधील घरातच होतं आणि त्याच दिवशी त्याच वेळी रमा डे ही देखील त्याच घरी होती. ही गोष्ट आता हळूहळू स्पष्ट होऊ लागली, परंतु खरं काय घडलं आणि का घडलं ही उत्तरं अजूनही बाकी होती. रिया ही फक्त 17 फेब्रुवारीच नाही तर 18 फेब्रुवारी 2020च्या रात्रीपर्यंत सुदाम हुसेन ह्याच्या घरातच होती. त्यावेळी तिघंही रमा, रिया आणि सुदाम एकाच ठिकाणी होते. पण त्यानंतर अचानक सगळ्यांच्या मोबाईल लोकेशन्स बदलायला लागल्या, जणू काहीतरी घडलं होतं. पोलीस तपासादरम्यान अजून एक धक्कादायक गोष्ट समोर आली. रमा आणि रिया दोघींनाही शेवटचे 2 कॉल्स सुदाम हुसेन याच्याच मोबाईलवरून आले होते. आता पुरावे इतके ठोस होते की सुदामकडे पळण्याचं कोणतंही कारण उरलं नव्हतं. पोलिसांनी जेव्हा त्याच्यावर दबाव वाढवला तेव्हा त्याचे हात थरथर कापायला लागले आणि आवाजही हलायला लागला आणि त्याने शेवटी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी स्वीकारलं की त्यानेच रमा आणि रिया या दोघींचाही खून केला होता आणि मग हळूहळू त्याने संपूर्ण कथा उलगडून सांगायला सुरुवात केली. त्या भयानक गुन्ह्यामागचं कारण काय होतं आणि हे सगळं कसं घडलं हे तो सांगू लागला. 17 फेब्रुवारी 2020 रोजी सुदामने रमा आणि रियाला फोन करून आपल्या न्यू कॉलनीमधील घरात बोलवलं. त्या दिवशी रिया आपल्या आईला भेटायला हालियाला गेली होती. सुदामने जेव्हा दोघींना बोलावलं तेव्हा त्यांनी निमूटपणे त्याचं आमंत्रण स्वीकारलं. तिथं त्यानं एक ड्रिंक पार्टीचं आयोजन केलं होतं. पण हे निमंत्रण साधंसुधं नव्हतं. यामागे काही वर्षांपूर्वी सुरू झालेली एक गुंतागुंतीची गोष्ट होती.
2017 आणि 18च्या सुमारास जेव्हा रमाने पहिल्यांदा फेसबुक वापरायला सुरुवात केली, तेव्हा तिची ओळख सुदाम हुसेन या नावाच्या व्यक्तीशी झाली. त्याच काळात रिया बांकुरा भागात कॉलेजमध्ये शिकत होती आणि अधूनमधून हडौरा येथे येऊन आपल्या आईला ती भेटायची. दरवेळी ती घरी आली की तेव्हा तिला सुदाम आईसोबत दिसायचा. तिथूनच सगळ्याची सुरुवात झाली. रिया आणि सुदाम यांची देखील अधूनमधून भेट व्हायला लागली. सुरुवातीला त्या भेटी साध्या वाटत होत्या, परंतु हळूहळू त्यांच्यात बोलणं वाढलं. नंतर ते फेसबुकवर जोडले गेले आणि मग व्हॉट्सॲपवर गप्पा सुरू झाल्या. विश्वास वाढला आणि मग त्या दोघांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्या दोघांनी भेटायला सुरुवात केली आणि शेवटी त्यांनी न्यू कॉलनी या भागात एक छोटंसं भाड्यानं घर घेऊन तिथंच राहायला सुरुवात केली. पण काही दिवसांनी एक मोठा स्फोट झाला. रमाला सगळं समजलं. तिची स्वतःची मुलगी रियाच सुदामसोबत राहते आहे आणि त्याच्यासोबत प्रेमात आहे. परंतु रमा चिडली नाही. ती नातं तोडायला तयार नव्हती. उलट तिने एक धक्कादायक प्रस्ताव समोर ठेवला. सुदामने रियाशी लग्न करावं, पण तिच्या स्वतःशीही संबंध टिकवून ठेवावेत. हा प्रस्तावच या भयानक गुन्ह्याचं मूळ कारण ठरला. आता सगळं उलगडायला सुरुवात झाली होती, पण अजूनही अनेक अनुत्तरित प्रश्न बाकी होते. 3 वर्ष उलटून गेली आणि एक दिवस रियाला एक जबरदस्त धक्का बसला. सुदाम हुसेन हा आधीपासूनच विवाहित होता आणि त्याला मुलंही होती. परंतु ही गोष्ट त्यांनी दोघी रिया आणि रमा या दोघींपासून लपवून ठेवली होती. रिया पूर्णपणे कोलमडून गेली. रागाने भरलेली तिने सगळं लगेच आपल्या आईला सांगितलं. रमा देखील धक्क्यात गेली. वेळ न घालवता आई आणि मुलीने सुदामला थेट समोर उभं केलं आणि त्याला थेट सांगितलं, आता तुझ्याकडे पर्याय नाही, रियाशी लग्न कर, नाहीतर आम्ही थेट पोलिसांकडे जाऊ आणि तुझ्यावर फसवणूक आणि गैरफायदा घेतल्याचा गुन्हा दाखल करू. परंतु सुदामला ना लग्न करायचं होतं ना तुरुंगात जायचं होतं. त्याने सरळ नकार दिला. पण रिया आणि रमा ह्या गप्प बसणाऱ्यांपैकी नव्हत्या. त्यांनी सुदामला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. रियाकडे सुदामचे काही खाजगी फोटो होते. असे फोटो जे उघड झाले असते तर त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. त्यामुळे आता दोघींच्या हातात सुदाम पूर्णपणे अडकला होता. त्या आई मुलीने सुदामकडून सतत पैसे मागायला सुरुवात केली आणि त्याच्यावर रियाशी लग्न करण्यासाठी त्या दबाव टाकू लागल्या. सुदामने कितीही प्रयत्न केले तरी त्या जाळ्यातून बाहेर पडणं त्याला आता शक्य नव्हतं. सुदाम हळूहळू गुदमरायला लागला. अखेर ही गोष्ट त्यांनी आपल्या जवळच्या मित्रांना सांगितली. त्याने त्याला सांगितलं की या दोघींचा कोणीही आधार नाही, पण त्यांनी माझं आयुष्य नरक केलं आहे. थोडा विचार केला आणि मग त्यांनी एक भयंकर निर्णय घेतला. यातून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग होता, तो म्हणजे या दोघींना कायमचं संपवून टाकणं.
17 फेब्रुवारी 2020 रोजी सुदामने आपल्या योजनेला अंमलात आणायचं ठरवलं. त्यानं रमा आणि रियाला फोन केला आणि न्यू कॉलनीमधल्या त्याच्या घरी त्यांना बोलवलं. हेच ते घर होतं जिथे कधीकाळी तो आणि रिया एकत्र राहत होते. त्या दिवशी आई आणि मुलगी या दोघींना साधी कल्पनाही नव्हती की तिथं त्यांच्यासमोर काय वाढून ठेवलेलं आहे. रमालाही न्यू कॉलनी हा भाग ओळखीचा होता. तीही वेळोवेळी सुदामकडे जायची, कारण त्यांच्यातही संबंध होते. काही वेळा तर ते तिघं, रमा, रिया आणि सुदाम, एकाच घरात राहत. ते एकत्र पिण्याचे कार्यक्रमही करायचे, नात्याचं कोणतंही भान न ठेवता. 17 फेब्रुवारीच्या रात्री तिघं पुन्हा एकत्र आले एका ड्रिंक पार्टीसाठी. परंतु या रात्रीचा शेवट नेहमीसारखा होणार नव्हता. या रात्री रियाने दारू प्यायलीच नव्हती. केवळ रमा आणि सुदाम हुसेन हेच दारू घेत होते. काही वेळाने रिया ही भात आणण्यासाठी किचनमध्ये गेली. सुदामने तोच भात स्वतः खाल्ला नाही, कारण त्याने त्या भातात एक तीव्र नशेचं औषध मिसळलं होतं. जेव्हा रमा आणि रिया यांनी तो भात खाल्ला तेव्हा काही वेळातच त्यांची शुद्ध हरपली. दोघीही बेशुद्ध अवस्थेत कोसळल्या. तेव्हाच सुदामचा मित्र मंजूर आलम मलिक हा देखील तिथे पोहोचला. दोघांनी मिळून त्या बेशुद्ध आई मुलीला मोठ्या प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये भरलं. एक पिशवी गाडीच्या डिक्कीत तर दुसरी पिशवी मागच्या सीटवर ठेवली. त्यांचा प्लान होता की ह्या दोघींना जिवंतपणेच कुठेतरी खड्डा खणून पुरून टाकायचं. घाईघाईत त्यांनी ठरवलं की हडौरा कॅनॉलजवळ जाऊन हे काम उरकून टाकावं. हडौरा कॅनॉलजवळ थोडीशी झाडी आणि एक निर्जन स्थळ होते. तिथे जाऊन त्यांनी हा प्लॅन अंमलात आणायचं ठरवलं. ज्या क्षणी ते त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांनी खड्डा खणायला सुरुवात केली. पण हे खणणं खूपच वेळखाऊ निघालं आणि वेळही हातातून निसटून चालला होता. रात्र झपाट्याने संपत होती. त्यांनी आधीच तयारी म्हणून पेट्रोलची बाटली आणली होती. जर त्यांना पूर्ण शक्य झालं नाही तर दोघींना जाळून टाकण्याचा त्यांचा प्लान होता. रात्र संपायच्या आधी त्यांनी गाडीतून दोघींच्या शरीराला बाहेर काढलं. परंतु त्यानंतर जे घडलं त्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. अचानक त्या दोघी हालचाल करू लागल्या. सुदामने जे औषध भातात घातलं होतं त्याने फक्त शुद्धच हरपली होती, मृत्यू आला नव्हता. सुमारे 2 तास उलटून गेले होते आणि आता त्या दोघी बेशुद्ध अवस्थेतून सावध होऊ लागल्या. हे पाहून सुदाम आणि मंजूर दोघेही घाबरले. त्यांनी लगेचच खड्डा खणणं सोडलं आणि दुसरा मार्ग निवडला, जाळून टाकणं. कसलाही वेळ न घालवता त्यांनी दोघींवर पेट्रोल ओतलं आणि त्यांना पेटवून दिलं. शेवटी धडधडत्या काळजातून ते घटनास्थळ सोडून पळून गेले. सुदाम हुसेननं अखेर पोलिसांसमोर हे सगळं कबूल केलं. त्यानं सांगितलं, मी त्यांना मारलं कारण मला रियाशी लग्न करायचं नव्हतं. मी आधीच विवाहित होतो, त्यामुळे त्यांना संपवणं हाच मार्ग मला योग्य वाटला.
इतकं ऐकून तुम्हाला वाटेल की ही गोष्ट इथंच संपली, पण खरं सांगायचं तर ही कहाणी अजूनही उघड व्हायची होती. थोड्याच वेळात पोलिसांनी रियाची पर्सनल डायरी उघडली. त्यातली पानं उलटता उलटता पोलिसांचं डोकं चक्रावून गेलं. डायरीतील 5 पानं 5 धक्कादायक नोट्सनी भरलेली दिसली, ज्यातून एक एक धक्कादायक सत्य उघड होत गेलं. या डायरीमुळे पोलीस आणखी खोलात शिरले आणि त्यांना एक लग्नाचा दाखला मिळाला, ज्यात असं स्पष्ट दिसलं की रिया आणि सुदाम ह्यांचं आधीच एक कायदेशीर लग्न झालेलं होतं. हे समजल्यावर सगळं चित्रच बदलून गेलं. रिया नेहमी समजायची की सुदाम तिच्याशी विवाह टाळत आहे आणि त्यामुळेच इतकी परिस्थिती भयंकर झाली होती. पण ते सर्टिफिकेट काहीतरी वेगळंच सांगत होतं. ते आधीपासूनच नवरा बायको होते. सत्य शोधण्यासाठी पोलीस स्थानिक नगरसेवकाकडे चौकशीला गेले. तिथेही हेच निष्पन्न झालं की हो, रिया आणि सुदामचं खरोखरच लग्न झालेलं होतं. मग आता मोठा प्रश्न असा उभा राहत होता की जर ते आधीच नवरा बायको होते तरीही सुदामनं दोघींना का मारलं? उत्तर पुन्हा सापडतं ते रियाच्या डायरीच्या पानामध्येच. डायरीतून असं उघड होतं की सुदाम अतिशय शंकेखोर झाला होता. त्याला वाटायचं की रमा ही कोणा दुसऱ्या पुरुषाबरोबर गपचूप संबंध ठेवते आणि रियासुद्धा त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणासोबत तरी आहे. खरं तर या नात्यांमध्ये कोणाचाच कोणावर विश्वास राहिलेला नव्हता. रिया आणि रमा दोघीही सुदामवर नाराज होत्या, कारण त्याचा एका दुसऱ्या बाईशी संबंध होता. तर सुदाम चिडलेला होता कारण त्याला वाटायचं की ह्या दोघी त्याला फसवत आहेत. राग, संशय आणि नात्यांमधलं विष यामुळे एक भयंकर निर्णय घेतला गेला. सुदाम आणि त्याच्या मित्रांनी रमा आणि रियाचा निर्घृण खून केला. पण शेवटी कायद्यानं त्यांना गाठलंच. 23 फेब्रुवारी 2020 रोजी सुदाम हुसेनला अटक झाली आणि काही दिवसांनी 27 फेब्रुवारीला दुसरा आरोपी मंजूर आलम हा देखील पकडला गेला. अंतिम निर्णय काय होईल हे वेळच सांगेल. हे प्रकरण अजूनही न्यायालयातच आहे.